नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅकिन इदुटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. UDISE plus 2024-25मध्ये प्रोग्रेशन आपण फायनल केलेलं आहे आणि आपण स्कूल देखील फायनलाइज केलेलं आहे. आता स्कूल फायनलाइज करून देखील आत्ता फायनलाइज केल्यानंतर काही विद्यार्थी TC घेऊन गेले, म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला घेऊन गेले. त्यानंतरही त्यांना आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं आहे, तर ते कशा पद्धतीनं त्यांना स्कूल फायनलाइज केल्यानंतरही ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं, जेणेकरून समोरच्या शाळेला ते सहजासहजी इम्पोर्ट करता येतील, यासाठीचा आज आपण सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपचं कोणतंही एक ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी क्रोम ब्राउझरवर काम करत आहे. क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गुगलवर सर्चमध्ये UDISE plus असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला UDISE प्लसची जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी आपल्याला ओपन झालेली दिसेल. जो येणारा जो पहिला रिझल्ट आहे udiseplus.gov.in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर UDISE प्लसचे लॉग इन मॉड्यूल उपलब्ध होईल. या लॉग इन मॉड्यूलला क्लिक करण्यासाठी इकडल्या उजव्या कोपऱ्यामध्ये log in for all modules असं जे नाव दिसतंय यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्सला क्लिक केल्यानंतर आपणासमोर UDISE प्लसचे वेगवेगळे मॉड्यूल ओपन होतील. त्यामध्ये आपल्याला स्टुडंट मॉड्यूल ओपन करायचं आहे आणि यामध्ये आपण आपलं जे स्टेट आहे हे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि गो या बटनाला क्लिक करायचं आहे. गोला क्लिक केल्यानंतर आपणासमोर स्टुडंट SDMS पोर्टलचं लॉग इन उपलब्ध होईल. या लॉग इनमध्ये युजर ID जो आहे तो आपल्या शाळेचा UDISE code आणि पासवर्ड आपण जो टाकलेला आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा इमेज आहे ती कॅप्चा इमेज आपण टाकून घ्यायची आहे आणि लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपणासमोर 2024-25 आणि 2023-24 असे दोन टॅब आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतील. त्यामध्ये करंट इयर अकॅडमिक इयर जे आहे ऑरेंज कलरच्या टॅबमध्ये त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे 2024-25मध्ये. याला क्लिक केल्यानंतर आपणासमोर काही माहिती येईल, तिला क्लोज करा. क्लोज केल्यानंतर आपल्याला UDISE plus SDMS पोर्टलचा मुख्य डॅशबोर्ड ओपन होईल आणि आपण जे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी केली होती या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये प्रोग्रेशन मॉड्यूल ओपन होईल. त्यामध्ये आपण प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी गो या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी 1-2 मिनटं अगोदर सांगून देतो, आपलं फायनलायझेशन यापूर्वी झालेलं आहे, त्यामुळे फायनलाइज केल्यानंतरही आपल्याला त्या विद्यार्थ्याला आता ड्रॉपबॉक्समध्ये पाठवायचं आहे किंवा त्याचं schooling status left with school TC असं करायचं आहे. त्यासाठी प्रोग्रेशन मॉड्यूलमधील गो या बटनावर जायचं आहे आणि ज्या वर्गातील विद्यार्थी आहे तो विद्यार्थ्याचा वर्ग आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे, त्याची तुकडी या ठिकाणी निवडून घ्यायची आहे आणि गो या बटनाला क्लिक करायचं आहे. गोला क्लिक केल्यानंतर आपणासमोर विद्यार्थ्यांची नावे उपलब्ध होतील. आता या नावांमध्ये या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव आहे आणि या ठिकाणी त्याला आपण प्रमोट केलेलं आहे, त्याची टक्केवारी टाकलेली आहे, त्याचे 1000 दिवस टाकलेले आहेत आणि त्याचं आपल्याला या ठिकाणी त्याला आपण अपडेट केलेलं आहे, म्हणजे आपण त्याला पुढील वर्गामध्ये त्याला आपण प्रमोट केलेलं आहे. परंतु आता तो पुढील आपल्या शाळेत तो राहिला नाही, आपल्या शाळेतून तो TC घेऊन दुसऱ्या शाळेमध्ये गेलेला आहे. तर या ठिकाणी करेक्शन नावाचा जो टॅब आहे याला क्लिक केल्यानंतर हा ऑटोमॅटिक रेड रंगाचा होतो, याला क्लिक करायचं आहे. करेक्शन या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी येते. आता त्याचं जे या ठिकाणी जे स्कूलिंग स्टेटस आहे ते स्कूलिंग स्टेटस आपल्याला बदलायचं आहे. तर या ठिकाणी दोन पर्याय आहेत, स्टडिंग इन सेम स्कूल आणि left school with TC or without TC. तर आपल्याला त्याला लेफ्ट स्कूल TC करायचं आहे, तर ते सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी अपडेट या बटनाला क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म या बटनाला क्लिक करायचं आहे. आपलं रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज येतो आणि आपला तो विद्यार्थी लेफ्ट विथ स्कूल TC असा होऊन या ठिकाणी झालेला आहे. आता आपण त्याला ड्रॉपबॉक्समध्ये सुद्धा सर्च करूयात. तो कसा करायचा आहे तर इकडे डाव्या कोपऱ्यामध्ये जे ऑप्शन आहेत या ठिकाणी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्सला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा मेनू बार ओपन होतो आणि या ठिकाणी ड्रॉपबॉक्स स्टुडंट्सवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्या ड्रॉपबॉक्समध्ये ती आली का नाही ती या ठिकाणी चेक करून घ्यायची आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे, म्हणजेच तो विद्यार्थी समोरच्या शाळेला इम्पोर्ट करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. तर या पद्धतीने आपण आपल्या चालू वर्षातील जो विद्यार्थी आहे त्याचं स्कूलिंग स्टेटस किंवा त्याला लेफ्ट विथ स्कूल TC कसं करायचं याबाबत आपण माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.